बिर्याणी हा एक परदेशी खाद्यपदार्थ असला तरी तो भारतात आला आणि फक्त आपल्या चवीमुळे प्रत्येक भारतीयांच्या मनावर अधिराज्य गाजवू लागला. हॅलो फ्रेंड्स, मी अर्चना टेस्टी फूड मराठी चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण सर्वांची आवडती अशी व्हेज बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी घेतला आहे दावतचा पुलाव बासमती तांदूळ. तुम्ही कोणताही लॉंग ग्रेन तांदूळ घेऊ शकता. मी शक्यतो बिर्याणीसाठी दावतचा तांदूळ घेते, कारण तो शिजवल्यानंतर दुसऱ्या तांदळापेक्षा जास्त सुटसुटीत आणि ज्यूसी बनतो, म्हणजे असं खाताना कोरडं नाही लागत. तर इथं मी तांदूळ 3 ते 4 वेळेस स्वच्छ धुवून घेते आणि तांदूळ धुवून झाला की त्यात पुरेसे पाणी टाकून तो आपण 20 ते 25 मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. तांदूळ छान भिजला की आपण तो शिजायला टाकूया आणि शिजायला टाकताना आपल्याला काही खडे मसाले लागणार आहेत. तर इथं घेत आहे मी 2 चक्री फूल, 4 ते 5 लवंग, 7 काळी मिरी, दालचिनी आणि तेजपत्ता. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये थोडंसं तेल, घेतलेले खडे मसाले आणि भिजवलेला तांदूळ घालूया. आपल्याला तांदूळ पूर्ण शिजवायचा नाही आहे, तर तो फक्त 80% शिजवायचा आहे. आणि आता त्यात घालूया चवीपुरतं मीठ. तांदूळ शिजेल तोपर्यंत आपण पाहूया भाज्या कोणकोणत्या लागतील ते. तर इथं मी घेतला आहे बटाटा, पनीर, टोमॅटो, फ्लॉवर, कांदा, मटार, गाजर आणि मॅरिनेशनसाठी लागणार आहे आपल्याला दही, कोथिंबीर, तळलेला कांदा जो शेवटी गार्निशिंगसाठी लागेल आणि आलं लसूण पेस्ट. आता मॅरिनेशनची तयारी करूया. त्यासाठी लागेल आपल्याला दही. त्यामध्ये काही मसाले टाकूया. 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा धनेपूड, लाल मिरची पावडर. इथं मी घेतला आहे एव्हरेस्टचा मटन मसाला, ऑप्शनल आहे, आणि एव्हरेस्टचाच शाही बिर्याणी मसाला.
आलं लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ. मीठ थोडंसंच घालूया, कारण आपण भात शिजवतानाही मीठ घातलेलं आहे. हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की आपण घेतलेल्या सर्व भाज्या यामध्ये घालूया. फक्त मी इथं पनीर घालत नाहीये, ते शेवटी घालेल फोडणीमध्ये. सर्व भाज्या घालून झाल्या की बनवलेला मसाला आणि भाज्या व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर इथं सर्व भाज्यांना मसाला लागलेला आहे. तर हे आपण मिश्रण 20 ते 25 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आता फोडणीची तयारी करूया. तर इथं भांडं गरम झालं आहे, त्यामध्ये घालून घेते तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, ती थोडीशी ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये तळून घेऊ. लसूण ब्राऊन झाला की त्यामध्ये ॲड करूया कांदा. कांदाही एक 5 मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचा, तोही थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. आणि त्यानंतर घालायचा टोमॅटो. एक 5 मिनटं हे मिश्रण असंच शिजवून घ्यायचं आणि त्यामध्ये 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा जिरेपूड घालूया. आणि आता शेवटी कोथिंबीर. एक 2 मिनटं हे मिश्रण परतून घेऊ आणि त्यामध्ये ॲड करूया मॅरिनेशन केलेल्या भाज्या. सर्व भाज्या घालून झाल्या की त्या व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तर इथं भाज्या 70 ते 80% शिजवून घेऊया. मंद आचेवर शिजवा, जेणेकरून मसाला खाली चिटकणार नाही. एक 5 मिनटं असंच शिजवून घेऊ. तर भाज्या छान शिजल्या आहेत. आता यामध्ये मी घालते आहे पनीर. पनीर घालून झालं की एकदा परत सर्व मिक्स करूया आणि त्यामध्ये शिजवलेला तांदूळ घालायचा आहे.
तुम्ही जर बिर्याणी जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल तर हा मसाला अर्धा काढून शिजवलेला तांदूळ आणि परत काढलेला मसाला आणि परत तांदूळ अशा लेअरमध्ये पण बनवू शकता. तर सर्व भात टाकून घेऊया. भात घालून झाला की त्यावर थोडासा फूड कलर, तळलेला कांदा, कोथिंबीर आणि शेवटी घालायचं आहे आपल्याला तूप. आणि आता हे आपण एक 10 मिनिटासाठी मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. तर 10 मिनिटं झालेली आहेत आणि बघू शकता बिर्याणी मस्त झालेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा. दिसायला जेवढी कलरफुल बनते तेवढीच खायलाही फ्लेवरफुल झालेली होती. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.